तर माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर आता ह्या मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्या लाडूचं इथं भिजून घेतलेलं आहे. तर लाडूचे पुऱ्या बनवणाऱ्या छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला असे, आणि असे गोळे करून घ्यायचे आणि ही लाटून घ्यायचे ते. तर आता माझ्या हातात मोबाईल पण आहे आणि ठेवायला पण जागा नाही. चला तर आता मी ही काय करत आहे, लाटून घेत आहे. थोडंसं आधी तेलात बुडून घेत आहे. तर लाटून झाल्यावर पुरी कशी बनवायची हे दाखवते तुम्हाला. चला तर आता हक मी पुरी अशी बनवून घेतलेली आहे आणि ही पुरी मी तेलात टाकणार आहे. तर आपल्याला असे तळून घ्यायचे आता.
याला नाव सांगतो
तर ह्या टाईपची पुरी आपल्याला बनवून घ्यायची. आणि गावच्या लोकांना कसं असतं, आपल्या खेड्यात असल्यावर लांब आणायला असल्यावर त्यांचे पाय व्यवस्थित नाहीत ना, <laughs> म्हणजे त्याला नाव नको. तर अशा पुरी आपल्याला बनवून घ्यायची. आता ही पुरी एकदम टम होती आणि एकदम फुगली जाते. बघू शकताय तुम्ही पुऱ्या टाईप कशा बनवून घ्यायच्यात आपल्याला आणि कशा पद्धतीने बनवायच्या आता. तर ह्या टाईपची मी पुरी बनवून घेतलेली, पलटून पण दाखवते तुम्हाला. आणि अशी भाजून घ्यायची. परत आपल्याला हे अंग लाल होऊन द्यायचं आहे, असं हे अंग लाल झालंय असंच हे खालची बाजूनी पण लाल होऊन द्यायची, तर ती लाडूला चव येते. चला तर आता मी एकदम पुऱ्या अशाच बनवून घेत आहे आणि पुऱ्या बनवून झाल्या तुम्हाला पण चाचणी घेताना हे सगळं दाखवणार आहे. माझा नवीन नवीन व्हिडिओ असेच बघायला बघत राहा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. चला तर आता ही पुरी अशी टम झालेली आहे. तर इथे एक मी एक टोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकून घेणार आहे. चला आता सर्व पुऱ्या मी बनवून घेत आहे. बघा तर आता मी पुऱ्या अशा बनवून घेतल्या आता. तर आता हे अशा तळून घेणार आहे आणि तळून घेतलेला तर बघू शकताय तुम्ही, असे दाबून घ्यायचे आपल्याला. मी एवढं घेतलेलं आहे तळून शानी. जास्त थंड झाल्या पाहिजे. आता थंड झाल्यावर चुरायला बऱ्या म्हणतात. हे बघू शकताय तुम्ही. तर ही पण झालेली भाजून. चला तर आता मी तेलात टाकून घेतलेली, बघू शकताय. आता हे तळून झाले की लगे मिक्सरला दळून पण घ्यायचे आता. तर आता बघू शकताय मी इथं चाचणी घ्यायला साखर पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी उकळून घेतलंय एक ग्लासभर, त्यामध्ये साखर टाकलेली आहे. तर लाडूचं पण तुम्हाला मी म्हणलं होतं ना, लाईट जायच्या आधी लाईट तर गेलेलीच आहे. तर लाडूचं पण इथं दळून घेऊन असंच घेतलेलं आहे भाकूर. तर घाबरून जायची काय गरज नाही बरं का आपल्याला. लाडू जर बनवायचे म्हणलं तर घाबरायची कसलीच गरज नाही आहे. आणि तुम्ही पण घाबरून कधी जायचं नाही. आपल्याला जर बनवायचंच म्हणलं तर आपण शांत चित्तेने बनवायचं. तर इथं मी काय केलेलं आहे, आपली कढई असते ना, ती कढईमध्येच मी इथं चाचणी घेत आहे. का तर लाईट गेल्यामुळं मला आईच्या इथं भांडे सापडायला झाले तर हाय तर भांडे, पण घरात अंधार आहे म्हणून मी आपलं जी पुऱ्या काढलेली कढई होती त्याच कढईमध्ये मी पाक घेणार आहे. तर बघू शकताय. चला तर आता मी पाक घेता घेता चुलत्याने आवाज दिल्यामुळं चुलत्याकडे गेलती. तर आत्याला कुठं बीपी वाढला त्या आत्यामुळं बीपीची गोळी बघायला त्यांनी बोलून घेतलं होतं. मी गॅस कमी करून गेलती बघा, तरी पण काय झालं नाही साखरेला. म्हणजे आपलं मन शांत असलं ना तर सगळं शांत रीतीने होतं. तर आपलं घाबरून जायचं गरज नाही आहे आणि ह्याच्यात घाबरायची काहीच गरज नाही आहे. तर आपलं जसं आहे तसं आपण शांत रीतीने बनवायचं असतं, फक्त कडकड करायची नाही. तर मी इथं आणि इथं चुरून घेतलेलं ते लाडूचा भाकूर इथे असतो ते घेतलेला आहे. इथं एक डिश घेतलेली, त्या डिशमध्ये तेलाचीच आहे, इथं पाणी घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर ह्या टाईपचे आपल्याला लाडू बनवायचे, तर ह्या टाईपचे आपल्याला लाडू बनवायचे. तर तर बघू शकताय मी कसलेच म्हणजे आई आता ओरडत होती मला, मला बोलते लाडूचं काम आहे, ये जा जमत नाही, ह्याला कोणी आल्याला जमत नाही, असं म्हणलं काही होत नाही, माणसाचं मन साफ पाहिजे आपल्या, म्हणून मी हे केले. बघू शकताय चाचणी घेतली इकडे. तर बघू शकताय चाचणी ह्या टाईपची आणलेली आहे. तर असा फेस आलेला आहे चाचणीला. चला तर आपल्याला आता पाण्यात टाकायची. थोडी बाकी गोळी व्हायला लागली. तर दहा ते पाच मिनिटं आपल्याला अजून हे हलवत राहायचे पाक. आणि ते पाच मिनिटांनी दहा मिनिटांनी सॉरी दहा मिनिटांनी आपल्याला भाकर बनवला त्या भाकरमध्ये ओतून घ्यायचं आहे. चला तर मी आता हे दहा ते पाच मिनटं म्हणलं तर दहा मिनटं हलवून घेते. चला आता दहा मिनटं झालेले तर आपण बघूया गोळी होती कशी. गोळी झालीत लगे आपल्याला पाक मिक्स करून घ्यायचा आहे. तर गोळी तर होणारच आहे, बघू शकताय तुम्ही गोळी झालेली आहे. हाताला चिपकतोय, थोडीशी बाकी आहे.
झाली गोळी, बघू शकता किती गोड आणि गोळी झाली, एकदम मस्त आणि. चला तर आता मी हातावर नाही घेत ही गोळी, का तर हात आपले चिकाट होणार. ओके, ह्या टाईपची गोळी झाली पाहिजे. चला तर आता मी पाक ह्याच्यात टाकून घेत आहे. आणि त्याआधी तुम्हाला सांगते मी, इथं मला काय वाटी वगैरे नाही आहे तर माप करून घ्यायला, तर तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला अंदाजाने. बघू शकताय मी बघू शकताय तर मी अंदाजाने तेल किती घालत आहे, एक वाटी तेलाची घालून घेतलेली आहे. चला तर आपल्याला आता हे पाक घेतलेला आहे ना, ते पाक ओतून घ्यायचा आहे, ह्यामध्येच घ्यायचा आहे ओतून. मी आता हे पाक ओतून घेत आहे. तर ह्याच्यामध्ये पाक टाकून घेतलेला आहे. तर आता हे मी मिक्स करत आहे. चला तर आता मी हे सगळं मिक्स करून घेते. चला तर आता मी काय केलं तर हे झाकून ठेवलं होतं, तर तुम्हाला दाखवते. हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे, का तर ह्याच्यात सगळं हे पीठ पाक आहे ना, आपण त्याची पाक ते टाकतो ना ह्याच्यात, पाक टाकला का तर पाक टाकल्याच्या नंतर आपल्याला ही ह्याला सगळ्या सगळ्यात पोहोचला पाहिजे, म्हणून हे दहा ते पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर मी झाकून ठेवत आहे आणि पंधरा मिनिटांनी बांधाय घ्यायची लाडू. तर एकदम मस्त झाले तर का तर हे गरम आहे, बघू शकताय, हाताला पण चिपकत नाही आहे का, ह्या पद्धतीचे लाडू झालेले आहेत. तर मी ही झाकून ठेवत आहे दहा ते पंधरा मिनटं आणि दहा ते पंधरा मिनिटांनी परत उकलत आहे आणि मग ही लाडू बांधून घेत आहे. तर ही इथं उरलेला आहे पाक माझा, ही पाक जे उरलाय ना तर ह्याच्यात मी शेंगदाणे साफ करून घेतलेले तर ते शेंगदाणे ह्यामध्ये टाकायचे. तर तर आई आली का ऐकून घेते, आईने कुठे ठेवलेत मग असे काय की, तर मी ह्याच्यात ती पापडी बनवून घेणार आहे गुडदाण्याची, शेंगदाण्याची पापडी बोलतात आपली, ते शेंगदाण्याची पापडी मी बनवून घेणार आहे. चला तर इथंच मी व्हिडिओ खतम करत आहे. लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर नक्की माझा पूर्णपणे न क्लिप करता व्हिडिओ पाहत राहा. चला धन्यवाद.